हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल आपल्या लकी ड्रॉचा. तर बऱ्याच जणींना कळालं नाही की आपलं विनर कधी अनाऊन्स होणार आहे, म्हणजे आपण कधी सांगणार आहे लकी विजेत्यांची नावं. तर माझा बर्थडे आहे 22 जुलैला, तर आपण 22 जुलै 2025 या दिवशी लाईव्ह घेणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे ना, तर त्यांचं लाईव्ह आपण सिलेक्शन करणार आहे, म्हणजे तर लाईव्ह आपण विजेते निवडणार आहे. तर ते कसे निवडणार कमेंट्स आली होती. तर आता ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं, म्हणजे ज्यांनी ज्यांनी 25 रुपयाचा फोनपे केला ना, तर त्यांची सगळे नावं मी एकेकाची नावे एकेका चिठ्ठीत लिहिणार, सगळ्यांची नावे सगळ्या चिठ्ठ्या टाकणार. जसं की तुम्ही कुपन फाडतात आणि मग त्या कुपनमध्ये एक जण निवडतात. तर आता आपण कुपन मला देऊ शकत नाही कारण की हे ऑनलाईन आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही मला फोनपे केला की तुमचं माझ्याकडे नाव येईल आणि मग मी ते नाव एका चिठ्ठीवर लिहून घेईन आणि त्या सगळ्या चिठ्ठ्या एकत्र करू आपण सगळ्यांच्या आणि मग त्यातून 3 चिठ्ठ्या निवडणार. तर त्यातले 3 लकी विजेते, त्याच्यातले 3 प्राईज आहे. पहिलं प्राईज गॅसची शेगडी आहे, दुसरं मिक्सर आणि तिसरं कुकर. हे 3 प्राईज आहे आणि असे 3 लकी विजेते आपण निवडणार आहोत माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, ते पण लाईव्ह करणार आहोत. लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला लकी विजेत्यांची नावे भेटणार आहे. तर एक कमेंट्स होती की 25 रुपये तरी कशाला ठेवायचे, फ्रीज द्यायचं ना. तर हा लकी ड्रॉ आहे. लकी ड्रॉमध्ये जसं की आपल्या गावात लकी ड्रॉ असतो, तुम्ही काही कुपन फाडतात 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपयाचा आपण जसं कुपन फाडतो, किंवा तुम्ही 1000ची शॉपिंग करा, 2000ची शॉपिंग करा, त्यावरती तुम्हाला हे कुपन भेटणार आणि लकी ड्रॉमध्ये तुमचं पार्टिसिपेट होणार. आणि तसंच इथं तुम्ही 25 रुपये फोनपे केला ना, तुमचं नाव माझ्याकडे फोनपेला येईल आणि ते नाव मी लिहील. आणि असं काय होईल, फ्री दिला तर मग सगळे मला म्हणतील अश्विनताई मी तुमचे व्हिडिओ बघते, माझं नाव घ्या, आणि असे खूप सारं नाव फ्री म्हटलं का मग बरेच जण पार्टिसिपेट होतात. आणि मग मी कोणाकोणाचं नाव घेऊ, कारण की मागच्या वेळेस मी एकदा गिव्ह अवे ठेवला होता, तर त्यावेळेस मी 500 रुपयांचं बक्षीस ठेवलेलं होतं. तर त्यावेळेस मला असंच कसं विनर निवडावं ना तेच कळलं नव्हतं खरं तर. आणि मग त्यातले मी असं ज्यांनी ज्यांनी मला अशा कमेंट्स केले की अश्विनताई मी खूप दिवसाचे व्हिडिओ बघते, मी खूप गरीब आहे, आज तशा कमेंट्स केल्या, त्याच्यातले मी काही लकी विनर्स निवडले होते. तर त्याच्यामुळं काही सबस्क्रायबर पण नाराज होतात, तर त्याच्यामुळं ह्यावेळेस मी 25 रुपये ठेवलेले आहे. ज्यांना ज्यांना पार्टिसिपेट व्हायचं असेल तेच 25 रुपये भरतील आणि ज्यांना नसेल व्हायचं ते नाही होणार. जे इंटरेस्टेड असतील ना की हा ह्या गोष्टींची गरज आहे किंवा ज्याला वाटेल ते भरेल 25 रुपये आणि त्यांचं नाव पार्टिसिपेटमध्ये येईल. मग मी त्यांचं नाव चिठ्ठीत लिहिल आणि त्या सगळ्या चिठ्ठ्या एकत्र करून 3 लोकांचे आपण नावं काढणार आहोत. तर यासाठी मी ते 25 रुपये ठेवलेले आहे. आणि हा लकी ड्रॉ आहे. जर मला फ्रीमध्ये दान द्यायचं असेल तर ते मी कधीतरी देईन दुसरं एखाद्या वेळेस. एक जण म्हटली, म्हणजे काहींना असं वाटतं की फक्त 25 रुपये द्यायचे आणि जर आपलं नाव नाही आलं तर, आणि ज्याचं नाव येईल त्याला फायदा होईल. पण जर एखाद्या तुमचे 25 रुपये भरून एखाद्याच्या घरात जर शेगडी, गॅसची शेगडी जात असेल, कुकर जात असेल किंवा मिक्सर जात असेल, त्यांच्या घरात ते स्वयंपाक बनवतात, थोडंफार तर आपल्याला 25 रुपयांनी का होईना आपल्याला पुण्य भेटतं ना, की आपल्या 25 रुपयामुळे एखाद्याच्या घरात त्या गॅसच्या शेगडीवर अन्न शिजतंय, कुकरमध्ये अन्न शिजतंय, मिक्सरमध्ये, म्हणजे उपयोगी येतं एखाद्याला, तर त्याचं थोडं का होईना फळ आपल्याला भेटत असतं. असं मला वाटतं. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला भरायची असेल किंवा नसेल, मी काही तुम्हाला बळजबरी नाही करत. बाकी ज्यांनी भरले त्यातले तर आपण विनर्स निवडणारच आहोत. पण काहींना असं वाटतं की जर आपला नंबर नाही आला तर कोणते तर, आणि असा विचार करून पण स्वतःचा तोटाच होतो. कारण की तुम्हाला एक उदाहरण देते, जर तुम्हाला लक बाय चान्स तुमचा पण नंबर येऊ शकतो जर तुम्ही 25 रुपये भरले तर, आणि तुम्ही काय विचार केला नाही आपला नंबर आला दुसऱ्याला जातं, तर असं करून तुमचा लॉसच आहे ना. जर बाय चान्स आलाच तुमचा नंबर तर असं पण होतं ना, 25 रुपयात तुम्हाला पण गॅसची शेगडी भेटते किंवा मिक्सर भेटतो किंवा कुकर भेटतो, 25 रुपयातच भेटणार आहे ना. तर म्हणजे दोन्ही बाजूनी जर विचार केला ना तर दोन्ही पण योग्यच आहे. तुमचे 25 रुपये एखाद्याच्या घरात गॅसच्या याला जातील किंवा लक बाय चान्स तुमचा नंबर आला तर तुम्हाला पण 25 रुपयामध्ये ती वस्तू भेटेल. तर मी अशी एक कमेंट्स आली ना, त्यावरती मला एक स्टोरी आठवली, तर ती पण मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे खरंच आहे ना, आपले लोक असेच मागं राहतात, असा विचार करतात की दुसऱ्याचा फायदा झाला तर, त्यामुळे आपला पण लॉस करून घेतात. तर एक मी स्टोरी ऐकलेली होती. तर म्हणजे एक डोंगर असतो आणि तिथे आहे ना दोघं जण जात असतात. तर त्यांना तिथे खूप मोठा खजाना भेटतो, पण त्या खजान्यातून ना एक जण एकाच वेळेस धन घेऊन बाहेर निघू शकत होता. आणि त्यांना चान्स होता की तुम्ही किती पण लोकांना बोलून ते धन तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण एका व्यक्तीने एकदाच ते धन न्यायचं असतं. तर एक जण असतो मारवाडी, एक जण असतो मराठी. तर ना मराठी घरी येतो, विचार करतो आपण कोणाकोणाला घेऊन जाऊ धन आणण्यासाठी. तर त्याच्या फॅमिली मेंबरमध्ये 3 जण असतात, त्याचा मुलगा, बायको आणि ते तिघं जण असतात. मराठी माणूस काय म्हणतो, आपण तिघेच जाऊ आणि एकेकाने जेवढं धन घेऊन येता येईल तेवढं घेऊन येऊन. तर त्यांची बायको म्हणते आपण आपल्या नातेवाईकांना सांगायचं का? तर त्यांना असं वाटतं की कशाला दुसऱ्यांचा फायदा होतो, नको आपल्याला, आपण आपलं आपलं बघू घेऊन येऊ. आणि एक मारवाडी असतो, तर तो काय म्हणतो, आता आपल्या फॅमिलीतले 4 तिघं चौघं जण आहेत तर चौघांचं किती धन येणार आहे. तर तो काय करतो, त्याच्या नातेवाईकांना सांगतो, इथे तुम्हाला मी एक खजाना सांगतो, त्या खजान्यातून तुम्हाला धन बाहेर आणायचं आहे, पण मी तुम्हाला सांगेल ते कुठं आहे, पण त्यातला काही हिस्सा तुम्हाला मला द्यावा लागेल. मी तुम्हाला सांगेल म्हणून काही पर्सेंटेज तुम्ही त्यातले मला द्यायचे, मग मी तुम्हाला सांगेल ते धन कुठे आहे म्हणून. तर असं करून करून खूप जण तयार होतात मारवाड्याकडे, बरेच जण तयार होतात आणि प्रत्येकाचा थोडा थोडा हिस्सा त्या मारवाड्याला भेटणार असतो म्हणून त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं असतं. म्हणजे त्यांनी बाकीच्यांना पण सांगितलं, त्यांचा पण फायदा होतो आणि त्यातला काही हिस्सा मारवाड्याला पण भेटणार असतो, तर मारवाड्याचा पण फायदा होतो. तर मग जातात, मारवाड्याची खूप मोठी लाईन असते धन घेण्यासाठी, मराठी लोकांची, मराठी माणसाची फक्त तिघच जण. मग तो विचार करतो हा मारवाडी एवढे जण घेऊन का आला, आता आपण तिघच एवढे धन नेणार. तर मग फायदा कुणाचा झाला, मारवाड्याचा किती फायदा झाला, त्यांनी एवढी मोठी लाईन आणली तर त्याला एवढे सगळ्यांचं धन थोडं थोडं हिस्सा त्याला भेटला, त्या लोकांचा पण फायदा झाला, मारवाड्याचा पण फायदा झाला. आणि मराठी लोकांनी काय विचार केला की नको दुसऱ्याला सांगायला, त्याचा फायदा होतो, कशाला फायदा होऊ द्यायचा, आपण आपलं आपलं घेऊन येऊ धन.
तर असं म्हणजे मराठी लोक असं, आणि एक म्हण आहे ना, मराठी लोकच मराठी लोकांचे पाय खेचतात, म्हणजे आपले लोकच आपले लोकांचे पाय खेचतात असं म्हणतात ना, तर ते खरं आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल दुकानाच्या थ्रू पण देते. समजा मारवाडी लोकांचे जे दुकानं असतात ना, तर ते काय करतात, एक फिक्स रेट ठेवतात. समजा एखादी बाटल्या आहे तर ते सांगतात आपण सगळ्यांच्या दुकानात ही 20 रुपयालाच विकायची, कुणी याची किंमत करायची नाही, म्हणजे पब्लिक आपोआप घेणार, ती 20लाच घेणार. तुमच्या दुकानात आलं तर ती 20ला भेटणार, माझ्या आलं तर 20लाच भेटणार. पण आपल्याला माणूस काय म्हणतो, समोरच्याकडं 20ला भेटते ना तर मी 10लाच विकणार ती बाटली, म्हणजे लोक माझ्याकडे येतील. म्हणजे किती आपल्या समोरच्याचा लॉस होतो आणि आपला पण होतो. 20ची बाटली आपण 10ला विकतो, त्याचा तर लॉस, म्हणजे असं लोक विचार करतात. तर त्याच्यामुळे समोरच्याचा लॉस करून घेतात, आपला पण लॉस करतात. आणि चांगला विचार केला तर समोरच्याचा फायदा होतो, आपला पण फायदा होतो. तर अशी या कमेंट्सची गत झाली. जसं काही दुसऱ्याचा फायदा होतो म्हणून स्वतःचा पण लॉस करायचा. जर बाय चान्स तुमचा नंबर आला तर असं पण होतं ना, जर तुमचा नंबर आला तर तुमचा फायदा आहेच, नाही आला तर दुसऱ्याचा फायदा आला तर किती वाईट वाटतं. फक्त 25 रुपये जाणार आहे तुमचे, आणि मला म्हणजे तुम्हाला 25 रुपये द्यायला किती वाईट वाटतंय, की हिने 25 रुपये मागितले पण आणि मला सांगतात फ्री दे, म्हणजे तुम्हाला 25 रुपये पण नको द्यायला आणि मला वरून सांगायचं की का तू फ्री देऊ शकते ना, असं म्हणजे असं ह्या कमेंट्सवरून ही स्टोरी मला आठवली. तर त्याच्यामुळे ना खरंच असे विचार कधी पण विचार ठेवायचा की समोरच्याचा फायदा होऊ दे, माझा पण होऊ दे. तर ह्या स्टोरीवरून एकच कळतं की आपले लोक ना खरंच आपल्या लोकांचा पाय खेचतात. आणि जसं की अजून एक एक्झाम्पल देते, समजा एखाद्याने आईस्क्रीमचं दुकान टाकलेलं असेल ना, तर दुसरा म्हणतो त्याच्या पुढंच मी आईस्क्रीमचं दुकान टाकणार आहे, बघू किती लोक त्याच्याकडे जातात, बघू किती धंदा होतो. म्हणजे मुद्दाम टाकायचं का तर त्याचा जास्त धंदा होतो म्हणून मी त्याच्यासमोरच आईस्क्रीमचं दुकान टाकणार. मग स्वतःचा पण लॉस, समोरच्याचा पण लॉस. स्वतःचा काय फायदा होणार आहे दुकान टाकून? अर्धे कस्टमर तिकडे जातील, अर्धे तुमच्याकडे येतील, येऊन एकच तुमचा लॉस त्यांचा लॉस. जर तुम्ही एखादा दुसरा बिझनेसचा प्लॅन केला, तिथं आईस्क्रीमचा आहे, लोक आईस्क्रीम खायला येतात, थंड खायला येतात, तर आपण त्यासोबत तिथं काहीतरी चटपटीत ठेवू, म्हणजे आईस्क्रीमसोबत लोक हे घेतील, असं काहीतरी विचार केला तर दोघांचा पण बिझनेस चालतो. पण आपले लोकांना समोरच्याचा पायच खेचण्यामागे असतात. त्यांनी 20ची बाटली दिली तर मी 10ला देईल. आणि तसे मारवाडी लोक किंवा दुसरे याचे लोक जे बिझनेस करतात ना, तर ते असा विचार नाही करत. सगळं म्हणजे मी फक्त एक एक्झाम्पल सांगितलं आणि हे माझं मत आहे. बाकी तुमचं तुमचं मत ज्याचं त्याचं मत वेगवेगळं असू शकतं. मी माझं मत मांडलं. आणि आणि तुम्हाला पण लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल ना तर नक्की होऊ शकता. अशी काही माझी बळजबरी नाही. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी ते 3 लकी विजेते निवडणार, त्यांना ह्या 3 वस्तू तर मी देणारच आहे. पण तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही भाग घेऊ शकता, तुमचा पण नंबर लागू शकतो. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आणि कमेंट्स होती की कधी आहे म्हणजे लकी विजेतेचे नाव, कधी विनर्स निवडणार आहे, तर हे समजले नव्हतं काही जणांना. तर 22 जुलैला माझा बड्डे आहे आणि ही प्लॅनिंग माझ्या म्हणजे अचानक डोक्यात आली, मी असं करू म्हणून लकी ड्रॉ ठेवू करून आपले सबस्क्रायबरला पण भारी वाटेल. समजा जे तीन लकी विजेते निवडले ना ते तर खुश होतील आणि जे पार्टिसिपेट होतात आणि जे झाले ते 25 रुपये ज्यांनी भरले त्यांना पण असं वाटेल की जरी आपला नंबर नाही आला तरी आपल्या 25 रुपयातून एखाद्याच्या घरात त्या वस्तू गेल्या तर काय हरकत आहे. पण असं म्हणजे माझं मत आहे, असं काही माझी बळजबरी नाही की तुम्ही भरा नका भरू, तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तरच तुम्ही व्हा, अशी काही माझी बळजबरी नाही. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांना सपोर्ट करत चला, जेणेकरून आपली कम्युनिटी पण मराठी लोक जास्त बिझनेस करतील आणि जास्त पुढं जातील. आणि मी यूट्यूबमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, एखाद्याचं चॅनल जर असेल पुढं तर त्याचेच म्हणजे त्यांचेच लोक त्यांना म्हणतात की याला नाव कसं ठेवतील मी ते बघतो, म्हणजे त्या रिलेटेड व्हिडिओ टाकायचे की समोरच्याला नाव ठेवलं पाहिजे, म्हणजे एकमेकांची बदनामी करतात आपलेच लोक, आपलेच असून आपल्याच लोकांची बदनामी करतात, असं होतं. तर का करायचे, आपलेच लोक आहेत, एकमेकांची बदनामी करून काय भेटतं. तसं तुम्ही इतर लोक बघा, म्हणजे असं काही शेअर नाही करते सोशल मीडियावर, एकजुटीने राहतात, समाजाला असं दाखवतात की आम्ही एकजुटीने राहतो. तर असं म्हणजे माझं हे मत आहे, बाकी ज्याचे त्याचे मत. जर तुम्हाला असं वाटत असेल हिचं मत कुठंतरी वेगळं आहे, तर ज्याचे त्याचे विचार असतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.